गोंधळात अडकते कुरुंदवाडची वाहतूक व्यवस्था, नागरिकांच्या सुरक्षेसाठी सिग्नल लावण्याची मागणी. कुरुंदवाड शहरात सलगर सदलगा मार्गातून वाहतूक नेहमीच विस्कळीत होण्याची समस्या वाढली आहे. विशेषतः महाराणा प्रताप चौक ते शिरढोण फाट्यापर्यंत आणि शिकलगार वसाहतीच्या आसपास ही स्थिती गंभीर बनली आहे. या ठिकाणी वाहतूक विस्कळीत होणं आणि अपघाताची वारंवारता शहरवासियांसाठी चिंतेचा विषय बनली आहे. 3 महिन्यापूर्वीच शिकलगार वसाहतीजवळ एका गंभीर अपघातात शिकलगार समाजातील एक बांधव आपला जीव गमावला होता. या अपघातामुळे स्थानिक नागरिकांमध्ये मोठ्या प्रमाणात अस्वस्थता पसरली आहे आणि प्रशासनाकडे यावर त्वरित उपाययोजना करण्याची मागणी जोर धरू लागली आहे. सदलगा महामार्ग हा शहराच्या मध्यभागातून जात असल्याने मुख्य वाहतूक मार्गावर असलेल्या वाहतुकीच्या वर्दळीमुळे शहरी जीवनावर परिणाम होतो. त्यातही महाराणा प्रताप चौक आणि शिरढोण फाट्यापर्यंत असलेल्या मार्गावर वाढलेल्या वाहनांच्या संख्येमुळे वाहतूक नियमितपणे जाम होते. यामुळे शहरी वाहतूक व्यवस्थेचा गोंधळ वाढला आहे. दररोजची मोठ्या प्रमाणात होणारी वाहतूक कोंडी आणि अपघाताची संख्या यामुळे नागरिक चिंताग्रस्त झाले आहेत. खास करून शिकलगार वसाहतीजवळच्या बस्तवाड फाटा, कॉलेज रस्ता आणि महामार्ग याचा तिहेरी सिग्नल मुक्त मार्ग असल्याने या ठिकाणी अपघात होणे हे नियमित बनले आहेत. मार्गावरील या अव्यवस्थित वाहतूक व्यवस्थेमुळे काही वेळा अपघाताचा धोका वाढतो. नुकत्याच झालेल्या अपघातात एका शिकलगार बांधवाचा मृत्यू झाला. या घटनेनंतर शिकलगार समाज बांधवांनी प्रशासनाकडे निवेदन दिलं आहे आणि त्यात त्यांनी महामार्गावर वाहतूक सुरळीत करण्यासाठी सिग्नल व्यवस्था लावण्याची मागणी केली आहे. शहराच्या मध्यभागात असलेले या चौकामध्ये वाहतुकीवर नियंत्रण ठेवण्यासाठी सिग्नल सिस्टीमची अत्यंत गरज आहे. वाहनधारकांसाठी मार्गदर्शन आणि सुरक्षितता सुनिश्चित करण्यासाठी सिग्नल लावणे हे आवश्यक ठरले आहे. या ठिकाणी वाहतूक पोलिसांसह एक खास प्रणाली लागू केली तर वाहनधारकांना सुरक्षितता आणि सुविधा मिळू शकतील, तसेच अपघाताची शक्यता कमी होईल. महानकार्य न्यूजसाठी विकास लवाटे, कुरुंदवाड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.